हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? नीट 2025 चे रजिस्ट्रेशन हे सुरू झालेले आहेत. रजिस्ट्रेशनसाठी Dates काय आहेत आपण ते पाहणार आहोत. यानंतर Documents कोणते कोणते लागणार आहेत तुम्हाला अपलोड करण्यासाठी आणि किती केबीच्या साईजमध्ये तुम्हाला ते Documents अपलोड करायचे आहेत आपण ते पाहणार आहोत. यानंतर कॅटेगरी वाईज फीस किती आहे रजिस्ट्रेशन फॉर्मची आपण ते पाहणार आहोत. यानंतर रजिस्ट्रेशनच्या प्रोसेस काय आहे, म्हणजे Step-by-Step प्रोसेस तुम्हाला कशी करायची आहे आपण ते देखील पाहणार आहोत. आलं लक्षात? आणि मोस्ट इम्पॉर्टंट, तुम्ही रजिस्ट्रेशन करते वेळी तुमच्याकडे जे 10वीची सर्टिफिकेट म्हणजेच तुमची सनद आहे यावरती जे नाव आहे तेच तुम्हाला त्या फॉर्म भरताना टाकायचं आहे आणि डेट ऑफ बर्थ तीच मेन्शन करायची आहे जी तुमच्या 10वीच्या सर्टिफिकेटवरती दिलेली आहे. आलं लक्षात? आता आपण Step-by-Step पाहू रजिस्ट्रेशनची प्रोसेस काय आहे आणि Dates काय आहेत. ठीक आहे. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? नीट 2025 चे रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहे. यामध्ये आपण Dates काय आहेत ते पाहणार आहोत. यानंतर Documents अपलोड करण्यासाठी कोणते लागणार आहेत आणि त्याची साईज काय आहे आपण ते देखील थोडक्यात डिस्कस करणार आहोत. कॅटेगरी वाईज फीस किती आहे आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर registration form step by step आपल्याला भरायचा आहे, ती प्रोसेस कशी करायची आहे आपण ते थोडक्यात पाहणार आहोत. ठीक आहे, आता Step-by-Step पाहू. Okay, so guys, first registration dates काय आहेत आपण ते पाहू. रजिस्ट्रेशन डेट 7 फेब्रुवारी पासून म्हणजेच आजच्या डेट पासून रजिस्ट्रेशन हे सुरू झालेले आहे. 7 मार्च पर्यंत संध्याकाळी 11 पर्यंत हे तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे आहे. तुम्ही कधीही करू शकता. जर लवकर केलं तर तुम्हाला सेंटर भेटेल, पण सेंटर खूप आहे त्यामुळे घाई गडबड करू नका. एक साधारणतः 3 ते 4 दिवस झाल्यानंतर तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. कारण की आता सुरू झालेले आहेत फॉर्म, तर पुढचे 2 ते 3 दिवस आहे ना साईडला थोडासा एरर येईल, आता सांगतो तुम्हाला. त्याच्यामुळे कोणीही घाई गडबड करायची नाही. किती आपल्याला 7 मार्च पर्यंत टाइम दिलेला आहे, आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर कॅटेगरी वाईज फीस किती आहे आपण ते पाहू. Category wise fees guys, open साठी आहे ना 1700, ओपन साठी 1700 फीस आहे. EWS, OBC आणि नॉन क्रिमिलेयर म्हणजेच आपले OBC central list मध्ये जी कॅटेगरी आहे NT1, NT2, NT3, SEBC या कॅटेगरीसाठी 1600 रुपये फीस आहे. आणि SC, ST आणि PWD म्हणजे फिजिकल हँडिकॅप या विद्यार्थ्यांसाठी 1000 रुपये फीस आहे तुम्हाला रजिस्ट्रेशन फॉर्मची. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुमची जी सिटी डिस्प्ले होणार आहे, तुम्ही जे सेंटर देणार आहात ते सिटी डिस्प्ले कधी होणार आहे? 26 एप्रिल 2025 ला तुमची सिटी येणार आहे, म्हणजे तुमची एक्झाम कोणत्या सिटीमध्ये होणार. यानंतर पुढचं पहा, ॲडमिट कार्ड, सिटी आल्यानंतर ॲडमिट कार्ड येणार एक्झामच्या 2 ते 3 दिवसा अगोदर, म्हणजेच ॲडमिट कार्ड हे 1 मे 2025 ला येणार आहे, 1 मे 2025 ला येणार आहे. आणि आपली नीटची एक्झाम कधी आहे? 4 मे 2025, 180 मिनिटाचा तुमचा पेपर राहील. आलं लक्षात? या होत्या Dates, इम्पॉर्टंट Dates काय काय आहेत. आलं लक्षात? आता यानंतर पुढचा टॉपिक काय आहे आपला, अपलोड Documents विथ साईज. म्हणजे तुम्ही जे Documents आता अपलोड करणार आहात ते कोणत्या साईज मध्ये पाहिजेत आणि कोणते कोणते Documents पाहिजेत ते तुम्हाला मी Step-by-Step सांगेल. ठीक आहे. फर्स्ट गाईज, पहिल्यांदा आहे ना तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा आहे तुमचा पासपोर्ट साईज फोटो क्लिअरली. यामध्ये 10 KB ते 200 KBच्या आत फोटोची साईज पाहिजे. आलं लक्षात? यानंतर दुसरं डॉक्युमेंट काय आहे, फिंगर्स, तुमचे फिंगरप्रिंट्स, म्हणजे 10 बोट, 10 बोट तुम्हाला आहे ना राईट अँड लेफ्ट हँड चे असे 10 बोट तुम्हाला एका कोऱ्या पेजवरती काढायचे आहेत आणि ते अपलोड करायचे आहेत. आणि याची साईज किती आहे, 10 KB ते 200 KBच्या आत तुम्हाला याची साईज ठेवायची आहे. ठीक आहे. यानंतर तिसरं डॉक्युमेंट काय आहे, सिग्नेचर. तुम्ही जी सिग्नेचर करणार आहात एक्झामला पण आणि आत्ता देखील, ती सिग्नेचर तुम्हाला आहे ना एक साधारणतः 10 KB ते 50 KBच्या आत ठेवायची आहे, 10 KB ते 50 KBच्या आत. ठीक आहे. यानंतर चौथं डॉक्युमेंट काय आहे, Postcard size photo. Postcard size photo तुम्हाला 4 नंबरला अपलोड करायचे आहे आणि साईज किती आहे, 10 KB ते 200 KBच्या आत तुम्हाला याची साईज ठेवायची आहे. ओके. यानंतर पाचवं काय आहे, कास्ट सर्टिफिकेट. कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे, 50 ते 300 KBच्या तुमची फाईल पाहिजे. JPG असेल किंवा PDF असेल किंवा JPEG असेल, कुठलाही फॉर्मॅट चालेल, काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. ठीक आहे. पण गाईज हे कास्ट सर्टिफिकेट जे आहे ना ते ऑप्शनल आहे, तुम्हाला असलं तर अपलोड करा, नसलं तर it's okay, skip करा, काय प्रॉब्लेम नाही, कारण की कास्ट सर्टिफिकेट हे ऑप्शनल आहे. ठीक आहे. यानंतर सहावा डॉक्युमेंट्स काय आहे, दहावीचं सर्टिफिकेट, म्हणजेच तुमची दहावीची सनद, हे देखील तुम्हाला अपलोड करायला सांगितलेली आहे. 50 KB ते 300 KBच्या याची साईज पाहिजे. आलं लक्षात? यानंतर सातवं काय आहे, दहावीची मार्कशीट देखील अपलोड करण्यासाठी सांगितलेली आहे, म्हणजे दहावीची सनद पण आहे आणि दहावीची मार्कशीट देखील तुम्हाला अपलोड करण्यास सांगितलेली आहे. याची साईज किती आहे, 50 KB ते 300 KBच्या. ठीक आहे गाईज. यानंतर आठवं जे Documents आहे ते आहे आधार कार्ड, म्हणजेच ऍड्रेस प्रूफ तुम्हाला मागितलेला आहे या वर्षी 2025च्या नीटच्या रजिस्ट्रेशनला. आणि आधार कार्डची साईज किती आहे, 50 KB ते 300 KBच्या आत याची साईज तुम्हाला लागणार आहे. ओके. यानंतर हे होते Documents, म्हणजे तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे Documents अपलोड करायचे आहेत. ओके. यानंतर पुढचा टॉपिक काय आहे, Registration steps guys, रजिस्ट्रेशनची प्रोसेस काय आहे ते तुम्हाला सांगतो. 10 स्टेपमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशनची प्रोसेस करायची आहे, 10 स्टेप्समध्ये. आलं लक्षात? आता वन बाय वन थोडक्यात सांगतो मी तुम्हाला. फर्स्ट, पहिल्यांदा तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे आहे. Name, date of birth, mobile, email हे तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. पण हे तुम्ही नाव जे टाकणार आहात ते दहावीच्या सनदवरती जे नाव आहे, सरनेम, नाव आणि त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव, असं तुम्हाला नाव टाकायचं आहे SSC बोर्डवाल्यांना. आणि CBSEचं जे असेल ते टाकू शकता तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही. यानंतर दुसरं काय आहे, दुसरी स्टेप काय आहे, कास्ट इन्फॉर्मेशन, म्हणजे तुमची कास्ट कोणती आहे. दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला कास्ट बद्दल तुमची इन्फॉर्मेशन फिल करायची आहे आणि तुमचा ऍड्रेस वगैरे ETC दुसऱ्या स्टेपमध्ये टाकायचा आहे. ठीक आहे. यानंतर तिसरी स्टेप काय आहे, तुम्हाला आधार व्हेरीफाय करायचा आहे. तुम्हाला आधार व्हेरीफाय करायचा आहे, ते पण 3 वेळेस गाईज. मी 3 वेळेस व्हेरीफाय केलेला आहे, डमी फॉर्म भरलेला आहे, पण मी 3 वेळेस आधार कार्ड हे व्हेरीफाय केलेलं आहे. ओके. यानंतर पुढचं काय आहे, APAAR ID if available, yes or no. म्हणजे अपार ID, आता अपार ID सांगितली होती आपल्याला काढायला, जरी तुम्ही काढली असेल किंवा नसेल, it's okay, no problem. तुम्हाला अपलोड करायची पण गरज नाही, केलं तरी चालेल, त्याची इन्फॉर्मेशन दिली तरी चालेल, अदरवाईज काही गरज नाहीये, नो करू शकता. असेल, काढली असेल, द्यायची असेल तर येस करा, नसेल तर नो करा, काय प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे. यानंतर एक्झामच्या डिटेल्स, एक्झामच्या डिटेल्स काय आहे, यामध्ये exam centre choice only 3, म्हणजे तुम्हाला एक्झाम सेंटर चॉईस करायचे ते देखील 3. कितवी स्टेप आहे ही, पाचवी. ठीक आहे. यानंतर सहावं काय आहे, दहावीची आणि बारावीची इन्फॉर्मेशन तुम्हाला सहाव्या स्टेप्स मध्ये भरायची आहे. सहावी जी स्टेप आहे त्या ठिकाणी तुम्हाला एज्युकेशनच्या डिटेल्स भरायचे आहेत, लाईक दहावी आणि बारावीची इन्फॉर्मेशन. ठीक आहे. यानंतर सातवं काय आहे, इन्फॉर्मेशन, म्हणजे आता इन्फॉर्मेशन सातवी काय आहे, तो ट्विन्स आहात का तुम्ही, भाऊ बहीण ट्विन्स मध्ये आहात का, किंवा प्रिव्हियस एक्झाम म्हणजे तुम्ही नीटची एक्झाम अगोदर दिलेली आहे का, दिली आहे तर किती वेळेस दिलेली आहे, एक वेळेस, दोन वेळेस, तुम्हाला हे या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. ठीक आहे. यानंतर काय आहे आठवं, ऑप्शन. आता ऑप्शनल आहे, ऑप्शन काय आहे, तुम्हाला इमर्जन्सी डिटेल्स द्यायची आहे, तुमच्या मित्राची द्या नाहीतर तुमच्या फॅमिलीची द्या, कुणाची. तुम्ही जो फॉर्म भरताना जो दिलेला आहे तो द्यायचा नाही बरं का, हा ऑप्शनल आहे, तुम्ही कुणाचीही देऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये, ऑप्शनल आहे. तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नंबर आणि ईमेल ID verify करणं गरजेचं आहे, म्हणून ऑप्शनल द्या. तुम्ही फॉर्म भरताना जी ईमेल ID mobile number दिलेला आहे तो परत द्यायचा नाही. ऑप्शनल मध्ये तुम्हाला फॅमिली किंवा फ्रेंड्स मधला ईमेल ID mobile number द्यायचा आहे. ओके.
यानंतर तुम्हाला Documents अपलोड करायचे आहेत, जे की तुम्हाला मी 8 Documents टाकलेले आहेत, सांगितलेले आहेत, ते तुम्हाला 8 Documents अपलोड करायचे आहेत. आणि 10वी प्रोसेस काय आहे शेवटची, तुम्हाला पेमेंट करायची आहे तुमच्या कॅटेगरीनुसार तुमची पेमेंट काय असेल. पण पेमेंट करण्याच्या अगोदर मी तुम्हाला 2 नोट आहे ना आत्ताच क्लिअर करतो, काही गडबड करू नका, स्वतः फॉर्म भरू नका, कॅफेमध्ये भरा नाही तर काउन्सिलिंग लावून काउन्सिलरकडून फॉर्म भरून घ्या, चूक करू नका. नीटच्या विद्यार्थ्यांना आत्ताच क्लिअर करतो मी, ठीक आहे. फर्स्ट पहिली नोट काय आहे, रजिस्ट्रेशन फॉर्म फिल. आता तुम्ही रजिस्ट्रेशनचा फॉर्म भरत आहात तर तुम्हाला आहे ना 10वीच्या सर्टिफिकेटवरती जे नाव आहे तेच टाकायचे आहे, आधार कार्डवर जे नाव आहे ते टाकायचं नाही. कॅफेवाला जरी तुम्हाला आधार कार्ड मागत असेल त्याच्यानुसार टाकायचं नाही. तुम्ही 10वीची सनद, 10वीचा मार्क मेमो, जे नाव आहे तेच द्या. आलं लक्षात? फर्स्ट. यानंतर सेकंड काय आहे, फॉर्म भरल्यानंतर तुमचा हा सर्व फॉर्म भरल्यानंतर तुम्ही आहे ना 3 वेळेस फॉर्म चेक करा, तुमचं चुकलंय का कोणत्या ठिकाणी, कारण की एकही चूक आहे ना तुम्हाला खूप महागात पडेल. यामध्ये मोस्ट इम्पॉर्टंट मेल फिमेल अगोदर चेक करा तुम्ही, आणि डेट ऑफ बर्थ हे इम्पॉर्टंट आहे. 3 वेळेस तुम्ही फॉर्म चेक करा, तुमचा फॉर्म बरोबर आहे का पहा. फॉर्म कन्फर्म झाल्यानंतर म्हणजे तुमचा फॉर्म बरोबर आहे, 100% बरोबर आहे, त्यानंतर तुम्ही पेमेंट करा. पेमेंट केल्यानंतर तुमची फायनल प्रिंट घ्या. आलं लक्षात? समजलं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय डिस्कस केलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Dates पाहिलेले आहेत, नीटचे रजिस्ट्रेशनचे फॉर्म सुरू झालेले आहेत यानंतर Documents आपल्याला 8 अपलोड करायचे आहेत, ते देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे विथ साईज. आणि यानंतर तुम्हाला प्रोसेस काय आहे, रजिस्ट्रेशनची प्रोसेस काय आहे ती देखील मी तुम्हाला शेअर केलेली आहे. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात, कारण की इथून पुढचे 7 मार्चपर्यंत तुम्हाला आहे ना गायडन्सची गरज लागेल. आणि आपला ग्रुप जॉईन करा, यामध्ये तुम्हाला डिटेल्स वाईज सर्व इन्फॉर्मेशन भेटेल. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.